नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा आज एक अ, पक्षा आणि आपला तुफान आणि अर्जुन पंढरीशेठ फडके यांच्या नावाने ही गाडी पळाली आणि फायनल देखील राहिली होती. काय सांगाल त्याबद्दल?
फायनलला अर्जुन आणि पक्षा ही गाडी फायनलला राहिली.
हम्म.
अं, तुफान अं, काही कारणास्तव सेमीला पळवला नाही आपण.
हम्म.
आणि ही गाडी म्हणजे उत्कृष्टरित्या सेमी पास करून फायनलसाठी सज्ज झाली होती, पण अं, अंधार वगैरे झाल्यामुळं कमिटीने निर्णय घेतला की उद्या सकाळी फायनल होईल. उद्या सकाळी गाडी आपल्याला पळवायची.
अ, आप सेमी फायनलला ना गाडी दोन टांगा पाठीमागे पळत होती, पण नंतर पक्षाने आणि अर्जुननी निकालाला जसा टोंग घातला आणि निकाल घेतला.
हो,
काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही पण अं, निकालात म्हणजे गाडी ओव्हरटॅक करणार का तर करणार, अशी दोन्ही पण वासरांची म्हणजे निकालाला हावरे येतात.
हम्म. दादा, जो नाव आपणनी केला होता ना तोच नाव तुम्ही जपण्याचा प्रयत्न करता आणि त्यांची नंदी पण प्रत्येक अड्ड्यामध्ये पंढरीशेठ फडके यांच्या नावाने गाडी पळाली ना की गुलासाठी पात्र होते. काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे कसं होतं, जोपर्यंत आप्पा होते तोपर्यंत पण म्हणजे असं कुणाला नाराज केलं नाही.
हम्म.
आणि आज पण आप्पांच्या माग आप्पांचं नाव बैल चालवतेत आणि जो आमचा सगळा दादा सरकारचा ग्रुप आहे तो पूर्णपणे चालवण्याचा प्रयत्न करतोय आणि तो वारसा पुढे चालवत आम्ही राहणार.
हम्म.
शंभर.
दादा, आता आपले दावणे किती नंदी आहेत?
आता तरी आठ एक.
हा का?
हा.
दादा, सगळे नंदींचं नियोजन कसं कशा पद्धतीने करता?
अं, मुंबईत अं, आपले नरेश भाऊ आहेत आणि इथं घाटावर अं, तुषार भाऊ, दोघं अं, म्हणजे दोघांच्या विचारानं आणि आपले गुरुनाथ दादा हे सगळ्यांच्या विचारानं बैलांचं नियोजन होत.
हम्म. हम्म. दादा, आता प्रत्येक मैदानामध्ये आपली गाडी कधी फायनल येते, पण तेव्हा आपल्याला आप्पांची आठवण येते का?
शंभर टक्के आठवण तर येतेच, कारण अं, त्यांची कमी कायम भासत राहणार.
हम्म.
मैदानात अं, म्हणजे जाईल त्या मैदानात आता दादा सरकार हे नाव चालूच आहे आणि जाईल त्या मैदानात एक तरी गाडी फायनलसाठी पात्र होती.
हम्म. हम्म.
पण ह्यात फक्त आप्पांची कमी भासते आणि ती कमी कायम भासत राहील.
हम्म. दादा, आज अ, कोरेगाव पारंपरिक हिंदकेसरी मैदान, या मैदानामध्ये कसं काय घरची गाडी पळवते, कसं काय रिसिंग घेतला?
घरची गाडी म्हणजे वासरा वासरांची गाडी आम्ही एका ठिकाणी पळवली होती दुधनीच्या मैदानात.
हां.
तिथंच आम्हाला अंदाज आला होता गाडी पळते, एक नंबर पळते गाडी, असे नाही.
हम्म.
मग त्या अंदाजावर आम्ही ठरवलं की कोरेगावला आज घरचीच गाडी पळवायची आणि ते बैलांनी पण विश्वासाला पात्र ठरली बैल आणि त्यांनी ते करून दाखवलं.
हम्म. हां.
आणि पारंपरिक मैदान, एवढं मोठं मैदान आणि एवढ्या सगळ्या मोठ्या मैदानात अं, जी सगळी मोठी बैल आलेली त्यात ही दोन्ही पण वासरं दुसरी आहेत.
हम्म. हम्म.
त्या दिवशी दोन्ही वासरं फायनलसाठी सज्ज झाली, त्यात अं, खूप अं, म्हणजे आनंद आहे.
या दादा, आता काही नवीन खरेदीच्या शोधामध्ये आहे की नाही?
हाय.
आहे, लवकर दिसेल.
लवकर दिसेल का?
हो.
अं, दादा बघा ना, आता तो आपण करे पहिले बंदीच्या काळामध्ये बादल वजीर यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवला होता. तो वजीर आपल्या काही कारणास्तव ओप झाला, काय सांगाल त्याबद्दल?
आणि अं, वजीर अं, म्हणजे एक अं, नाव करून गेला.
हम्म.
म्हणजे बुद्धिबळातला जसा वजीर असतो तसा तो बैलगाडी क्षेत्रातला वजीर हरपला.
हम्म.
आणि त्या बैलाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. म्हणजे त्या बैलाचं स्पीड जे होतं ना ते म्हणजे आता ही नवीन पिढी आहे, यांना काय समजणार नाही, पण ज्यांनी तो बैल पळताना बघितलाय जुन्या पिढीनं त्यांना माहित होतं की वजीरनं काय कमवलं होतं आणि वजीर काय होता.
हम्म.
अं, त्या बैलाचं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात एक अं, वेगळंच हे आहे. अं, त्याचा ताकद म्हणजे नावाची त्याची जी ताकद होती ती वेगळीच होती.
हम्म.
आणि वजीर बिंजोडचा बादशाह होता का तर होता.
बघा ना, आपण जेव्हा बंदी लागली होती तेव्हा आपणकडे दोन्ही अ, वजीर उतरायचा आणि त्या- त्या जोडीने बादल वजीरने अख्खा महाराष्ट्र गाजवून ठेवला होता.
त्या जोडीचं म्हणजे अं, दोन्ही पण बैल अं, अशी बिनजोडला मला वाटत नाही की त्या बैलांनी कधी नाराज केला असेल.
हां.
ती बैल म्हणजे अशी टॉपलाच पळत होती बादल वजीर.
हम्म.
आणि त्या जोडीच्या ह्याच्यावर अं, आपणचं एक गाणं पण होतं की बादल वजीरची बैल जोडी.
हां. हां.
त्या जोडीचा म्हणजे रेकॉर्ड होता एक मुंबईत.
हम्म.
गाडी ती बादल वजीरची गाडी एक दोन तीन वर्ष कुणाला गावलीच नव्हती बिनजोड.
हम्म. तीन वर्ष अपराजित जोडी होती ती मुंबईमध्ये.
हो, शंभर टक्के होती.
अ, दादा आता बा- बादल कुठे आहे सध्या? बादलचं काही नियोजन कसं काय?
बादल आता मुंबईतच आहे.
हां.
वय झाल्यामुळे जरा आहे, तरी पण व्यायामात वगैरे आहे बैल.
ठीक आहे दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.